माझा दहावा कथासंग्रह मनुष्यगण हा ई बुक स्वरूपात आधीच प्रकाशित केला. आता त्याचं पुस्तक येत आहे लवकरच आठवड्यामध्ये. तर या मनुष्यगण या कथासंग्रहातील आठवी कथा रहस्यमय प्रवासी, या आठव्या कथेचे अभिवाचन आज मी करणार आहे. तर ऐका, रहस्यमय प्रवासी. स्वप्नील आणि संपदा गीतांजली एक्सप्रेसने मुंबईहून नागपूरला निघाले होते. टू टायर एसीने ते निघाले होते, पण त्यांच्या समोरच्या सीट रिकाम्या होत्या. इगतपुरी सोडल्यावर नाशिक आलं. नाशिकला एक पॅसेंजर त्यांच्या समोरील सीटवर येऊन बसला. त्याच्याकडे बॅग वगैरे काहीच नसल्याने स्वप्नील आणि संपदाला थोडं आश्चर्य वाटलं. तेवढ्यात तोच स्वतः म्हणाला, माझ्याकडे बॅग वगैरे काहीच नसल्याने तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल ना? <laughs> अहो, आम्ही स्टेशनवर आलो तेवढ्यात गाडी सुटली. आम्ही म्हणजे मी आणि माझा मित्र. आम्ही दोघांनी कशीबशी गाडी पकडली. बॅग मित्राकडे देऊन मी या डब्यात चढलो, तो मागच्या डब्यात चढला. पण तुम्ही कसं ओळखलं आमच्या मनात काय आहे ते? स्वप्नील म्हणाला. तसं तो म्हणाला, अहो सरळ आहे, मला वाटतं गाडीतून बिना बॅग फिरणारे फक्त टी टी ई आणि टी सी हे दोनच रेल्वेचे कर्मचारी असतात, किंवा मग <laughs> भिकारी. मी टी सी नाही, गार्ड नाही किंवा भिकारी देखील नाही, म्हणजे तसा दिसतही नाही आणि नाही देखील. म्हणून मी तुम्हाला प्रश्न केला. बरं, माझं नाव अंबरीश काळे, मी मुंबईला असतो, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आहे. आज जळगावला जातो आहे, उद्या भुसावळ करेन आणि मग मुंबईला परत जाईन. अरे, मी सगळं सांगत बसलो, तुम्ही सांगा ना तुमची माहिती. मी स्वप्नील परांजपे आणि ही माझी बायको संपदा. आम्ही नागपूरला असतो. मी बँकेत आहे आणि सुद्धा. आम्ही इकडे कोकणात गेलो होतो फिरायला, आता परत चाललो आहे. जळगाव म्हणजे बारा वाजता येईल ना? चला, म्हणजे आपली सोबत दोन अडीच तासाची, तोपर्यंत जरा वेळ चांगला जाईल. मुंबईपासून तीन तास अगदी कुणीच नव्हतं समोरच्या सीटवर. नागपूर म्हणजे किती वाजतील तुम्हाला? संध्याकाळ होईल बहुतेक.
पण काय घरी परतायचं म्हणून फिकीर नाही. हो ना, मी या ट्रेननी कधी जात नाही नागपूरला, अंबरीश म्हणाला. हो, संध्याकाळी सातला पोचते. जास्त टॉप स्टॉप नाहीत या ट्रेनला, त्यामुळे तशी टॉप गिअरमध्ये चालते, तसं लवकरच पोचते, स्वप्नील म्हणाला. माझे खूप मित्र आहेत बँकेत. खूप कठीण झालं आहे ना आजकाल बँकेत काम करणं. दिवसभर काम आणि घरी गेल्यावर देखील डोक्यात राहतं ते कामच. जे ऑफिसर आहेत ना माझे मित्र, ते म्हणतात की वाईट दिवस आलेत रे, अंबरीश म्हणाला. कठीण तर झालं आहे बँकेत काम करणं, पण काय इलाज आहे. आता आमच्याकडे अशी कुठली व्यावसायिक डिग्री नाही की ही नोकरी सोडून दुसरी धरू, स्वप्नील म्हणाला. खरं आहे. मग तो खिडकीतून बाहेर पाहत म्हणाला, ट्रेन चांगलीच वेगात चालली आहे. आजकाल ट्रेनची स्पीड चांगली वाढली आहे ना. आधी ॲव्हरेज स्पीड साठ पासष्ट होती, आजकाल शंभरच्या आसपास असते. हो ना, कोकण रेल्वेवर सुद्धा ट्रेन वेगात जातात आजकाल. कोकण रेल्वेने जायचं म्हणजे जबरदस्त मजा आहे बरं. निसर्ग सौंदर्य पाहायला मिळतं, स्वप्नील म्हणाला. विस्टाडोमची मजा घेतली की नाही? असं वाटतं अगदी निसर्गातून पळतोय का. अगदी फोटोजेनिक असतं सगळं. माझी ड्युटी फिरतीची आहे ना, त्यानिमित्ताने बऱ्याच वेळा विस्टाडोम कोचमधून प्रवास केला आहे, अंबरीश म्हणाला. तुम्हाला फिरतीच्या जॉबचा कंटाळवाणा नाही कंटाळा नाही येत का हो कधी? म्हणजे कंटाळवाणा नाही होत का कधी? कधी आपलं बॅग घेतली की निघाले. जेवणाचं काय करता? कारण लांब जावं लागलं तर टिफिन कसा नेणार हो ना? स्वप्नील म्हणाला. टिफिन? कुठला टिफिन आणि कोण करून देणार? लग्न व्हायचं आहे माझं अजून. सव्वीसचा आहे, माझ्या आवाजावर जाऊ नका. कसा बसलाय आज जरा सारखं इकडे तिकडे फिरून, अंबरीश म्हणाला. त्याने असे सांगितल्यावर स्वप्नील हसला आणि स्वप्नील आणि संपदा दोघे त्याच्याकडे बघू लागले. संपदाच्या मनात आलं, मुलगा चांगला आहे, कुणी मुलगी असेल नात्यातली तर त्यांना याचं स्थळ सुचवता येईल. गोरा आहे, उंच आहे, अंगाबरोबर आहे, ड्युटी तेवढी फिरतीची आहे, पण काय हरकत आहे. तेवढ्यात अंबरीश म्हणाला, अरे एक मुख्य गोष्ट सांगायची विसरलो. मी नागपूरचे ॲडव्होकेट भास्करराव काळे आहे ना, त्यांचा मी मुलगा. मी नागपूरचा आहे. आई आणि एक लहान बहीण असते. काय ॲडव्होकेट भास्करराव काळे? ते तर आमच्या बँकेच्या वकिलांच्या पॅनलवर आहेत.
माझी त्यांच्याशी बऱ्याच वेळा गाठ पडते. अरे वा, म्हणजे जवळचीच गोष्ट नि निघाली अगदी, स्वप्नील म्हणाला. हो का, पण मी तुम्हाला कधी बघितलं नाही बाबांच्या बरोबर. बरोबर आहे म्हणा. मी असतोच कुठे नागपुरात, कधी आलो तर सणांच्या सुट्टीला येतो, त्यावेळेस तुम्ही काही येत नसाल. असे म्हणत अंबरीश तिथून उठून गेला आणि पुन्हा येऊन बसला. तुम्ही सारखे तिकडे जाऊन कोणाला शोधताय? कुणी येणार आहे का? स्वप्नील म्हणाला. नाही, टी सी टी सी येऊन गेला का? म्हणजे माझं तिकीट तिकडे बॅगमध्ये आहे आणि मोबाईलही तिथेच आहे, नाहीतर ऑनलाईन दाखवता आलं असतं, अंबरीश म्हणाला. नाही, अजून आला नाही. या गाडीत टी सी बहुतेक भुसावळला चढतो, स्वप्नील म्हणाला. मग बरं आहे, मी जळगावला उतरून जाईन, मग काय मित्राकडे बॅग मिळेलच, अंबरीश म्हणाला. तेवढ्याच स्वप्नीलने स्टीफन कोवी या इंग्रजी लेखकाचं पुस्तक सॅकमधून बाहेर काढलं. जळगाव येऊन गेलं की वाचेन, नंतर आम्ही दोघं बोअरच होणार आहे, एकमेकांशी किती आणि काय बोलणार हो, स्वप्नील म्हणाला. तुम्ही स्टीफन कोवी वाचता? जबरदस्त लेखक आहे, छान लिहितो, माझा आवडता इंग्रजी लेखक. पुस्तक म्हणा किंवा मासिक म्हणा किंवा पेपर, इंग्रजी असावा प्रवासात, म्हणजे दुसरा कोणी विशेष मागत नाही. पण एक तास अजून आहे, मला द्याल थोडं चाळायला. जळगाव स्टेशनच्या स्टॉलवर मिळालं तर घेईन म्हणतो, अंबरीश म्हणाला. अंबरीश पुस्तक चाळत बसला होता. दोघेही ट्रेनमधून बाहेर पाहत बसले होते. नाशिकनंतर एकही वेटर काही विचारायला आला नव्हता. अंबरीशला बहुधा जळगाव शहर जवळ आल्याची चाहूल लागली असावी. त्यानं पुस्तक स्वप्नीलला परत दिलं आणि स्वप्नीलला म्हणाला, तुमच्याबरोबर प्रवास करताना मजा आली. असे प्रसंग वारंवार येत नाही. चला भेटूया. तेवढ्यात संपदा म्हणाली, भाऊजी आठवण म्हणून एक सेल्फी घेऊया आणि तुमचा एक वेगळा छान फोटो देखील हवा आहे. तेव्हा तो शुअर, why not म्हणाला. मग तिघांचा सेल्फी आणि अंबरीशचा एक वेगळा फोटो काढून संपदाने आपल्याकडे ठेवला. जळगाव आलं तसं तो उतरून निघून गेला. आता दोघांना खूपच कंटाळवाणं होत होतं. संपदा मात्र मनातल्या मनात अंबरीशचे स्थळ कुणाला सुचवता येईल का याचा विचार करत होती. ती तिच्या फोनच्या गॅलरीमध्ये तिच्या लग्नाळू चुलत मावस बहिणी आणि मित मैत्रिणी यांचे फोटो काढून पाहत होती आणि त्यांची ज जोडी जमू शकते का ते पाहत होती. आणि अचानक तिच्या मावस बहिणीचा फोटो पाहून तिला वाटलं की या दोघांची चांगली जोडी जमू शकते. तिने अंबरीशचा फोटो आणि तिच्या मावस बहिणीचा स्नेहलचा फोटो कोलाज केला आणि ती स्वप्नीलला दाखवू लागली. तेवढ्यात एक वेटर चाय गरम चाय, चाय गरम चाय म्हणत म्हणत जात होता. तो संपदाच्या मोबाईलवर वरील अंबरीशचा फोटो पाहून थांबला आणि म्हणाला, याला मी कुठेतरी पाहिलंय. आणि अचानक ओरडला, हा तोच ना त्याची ज्याची इगतपुरीवर स्टेशनवर गाडीतून पडून डेथ झाली. तेव्हा स्वप्नील त्याला म्हणाला, हे कसं शक्य आहे? आत्ता जळगावला उतरला, तीन सव्वा तीन तास हा आमच्यासोबत गप्पा मारत बसला होता. नाही सर, इगतपुरीला गाडीत चढता चढता हा खाली प्लॅटफॉर्मवर पडला, त्याला मीच उचलला, ताबडतोब रेल्वेच्या हॉस्पिटलला नेलं, तिथे डेड घोषित केला आहे बघा. याचं नाव अंबरीश काळे आहे ना, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह होता बघा. त्याची बॅग इगतपुरी स्टेशनवर पडली, त्यात मोबाईल फुटून पडून त्याचे तुकडे झाले. पोलीसला फोन सापडला नाही, पोलीस विचारात आहे, याच्या रिलेटिव्ह विना आता कसं कळवणार. आता मात्र स्वप्नील आणि संपदा दोघांची खात्री पटली होती की अंबरीशचा ॲक्सिडेंट झाला होता. पण त्यांच्या लक्षात येत नव्हतं की त्यांचा ॲक्सिडेंट त्याचा ॲक्सिडेंट इगतपूर स्टेशनवर म्हणजे आठ पंचेचाळीसच्या सुमारास झालेला. मग आपल्या समोरच्या सीटवर नऊ तीस ते नऊ पंचेचाळीसच्या दरम्यान येऊन बसला तो कोण होता? मग दोघंही एकदम म्हणाले, म्हणजे आपल्या समोरच्या सीटवर येऊन बसलं होतं ते ते भूत होतं? बाप रे! दोघांचे डोके एकदम सुन्न झालं. तेवढ्यात टी सी आला. स्वप्नीलनं खरे खोटे करावं म्हणून टी सीला विचारलं, सर, इगतपुरीला ट्रेनमधून पडून कुणाचा मृत्यू झाला का हो? तेव्हा ते म्हणाले, हो, एक मेडिकल तरुण एक तरुण मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह अंबरीश काळे गाडीत चढता चढता पाय घसरून पडला आणि डोक्यावरून पडल्यामुळे ऑन the spot गेला. हां, मगाशी वेटर म्हणत होता की पोलिसांना त्याच्या घरच्यांचा पत्ता मिळाला नाही, त्याच्या कंपनीतसुद्धा मिळाला नाही का? स्वप्नील म्हणाला. हो, कंपनीत देखील नाही मिळाला. त्याच्या घरी कळवायला हवं, डेड बॉडी पाठवावी लागेल ना, टी सी म्हणाला. सर, त्याच्या वडिलांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे माझ्याकडे. अच्छा, मग तुम्ही तो भुसावळला उतरून रेल्वे पोलीसला द्या, मुंबईला कळवतील, टी सी म्हणाला. टी सी निघून गेल्यावर संपदा स्वप्नीलला म्हणाली, स्वप्नील, तो आपल्यालाच भेटायला बोलायला का आला असेल? गेस कर.
नाही, भूतांच्या मनात काय आणि कसं आलं हे मी कसं गेस करणार? स्वप्नील म्हणाला. अरे आत्ता टी सी म्हणाला कंपनीत देखील कॉन्टॅक्ट नंबर मिळाला नाही, त्याच्या घरी कळवायला हवा, डेड बॉडी पाठवावी लागेल. अरे त्या अंबरीशला कळलं असणार, शेवटी भूतच ते. तू म्हणतो तसं की या ट्रेनमध्ये त्याच्या बाबांना ओळखणारा फक्त तूच आहेस. तू याच्या बाबतीतचा निरोप पोलिसला देशील म्हणून तू आपल्यापाशी आला. तो म्हणाला सुद्धा मी भास्करराव काळे यांचा मुलगा आहे. ही जास्तीची माहिती आपल्याला द्यायची खरंच काही गरज होती का? पण त्याने दिली. खरं आहे संपदा तुझं, म्हणून तर तो अख्ख्या ट्रेनमध्ये मेल्यानंतर आपल्यालाच भेटला. अंबरीश त्यांना का भेटला हे त्याच्या भेटीचं रहस्य उलगडलं होतं. भुसावळला स्वप्नीलने रेल्वे पोलिसांना त्याच्या बाबांचा फोन नंबर नेऊन दिला. तो मुंबई पोलीसला लगेच कळवण्यात आला. त्यात बराच वेळ गेला. ट्रेनची शिट्टी झाली. तेवढ्यात कुणीतरी ट्रेनची साखळी ओढल्याने कुणी साखळी ओढली आहे हे शोधत गार्ड आणि पोलीस येत होते. स्वप्नील घाईघाईत आत चढला तर डब्यात एका ठिकाणी साखळी ओढून बसलेला अंबरीश त्याला दिसला. स्वप्नीलला तो thanks म्हणाला. स्वप्नील त्याला thanks म्हणेपर्यंत तो दिसेनासा झाला होता. तर मित्रांनो, ही रहस्यमय प्रवासी ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. आणि हां, माझा मनुष्य गण हा कथासंग्रह लवकरच येत आहे, तर याच्यातल्या अशाच विविध कथा विविध कथा वाचण्यासाठी मला संपर्क करा. या यूट्यूब व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये तुम्ही तुमचा फोन नंबर देऊन माझ्याशी संपर्क करू शकता किंवा मग गुगलवर मला सर्च करा, Prasad Natoo टाकलं की तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचू शकता. पण लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.